कपड्यांना एक सोबतच लागलेले हळदी कुंकवाचे डाग कशा प्रकारे काढायचे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मैत्रिणींनो. अगदी रंगीत कपड्यांचे सुद्धा हळदी कुंकवाचे डाग तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी काढू शकतात. याच्यासाठी मी डज ऑल हा फॉर्म्युला सुरुवातीला यूज करणार आहे. हा फॉर्म्युला फक्त कुंकवाच्या डागांवर काम करतो. हे एक लिक्विड फॉर्ममध्ये मिळणारं स्टेन रिमूव्हर आहे. ते तुम्ही रंगीत कपड्यांनासुद्धा लावू शकता. बाकीचे स्टेन रिमूव्हर जर रंगीत कपड्यांना लावले तर तेवढ्या जागेमध्ये कपड्याचा कलर निघून जातो, पण डज ऑलने कपड्याच्या रंगाला कोणत्याही प्रकारची इजा होत नाही. याच्यासाठी सुरुवातीला जेवढ्या भागामध्ये डाग आहे तेवढ्या भागाला साध्या पाण्याने ओलं करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतरच मग याच्यावर डज ऑल मी लावून घेणार आहे. कोणत्याही प्रकारचे डाग असलेले कपडे कधीच मशीनमध्ये धुवू नये, त्याच्यासाठी हँडवॉशच करावं. त्याच पद्धतीने हे कपडे मी हातानेच धुवून घेणार आहे. जेवढ्या जागेमध्ये कलरचा डाग आहे तेवढ्या जागेवर डज ऑल लावून हे 10 ते 15 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे. लक्षात ठेवा की या डज ऑलने फक्त रंगीत कपड्यांचे किंवा कलरच्या कपड्यांचे रंगाचे डागच जातात, हळदीच्या डागावर याचा कोणताही परिणाम होत नाही. त्याच्यामुळे हळदीचे डाग काढण्यासाठी मी दुसरा फॉर्म्युला यूज करणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शर्टला बरेचसे हळदीचे सुद्धा डाग लागलेले आहे, पण तिथे मी डज ऑल अजिबात लावलेलं नाही. कपडे दोनही रंगीत आणि नवीनच आहे. याच्या रंगाला कोणत्याही प्रकारची इजा न करता हे डाग अगदी 100% मी तुम्हाला घालवून दाखवणार आहे. लॉन्ड्रीमध्ये अशा प्रकारचे कपडे धुण्यासाठी वेगवेगळे केमिकल्स वापरले जातात, परंतु त्याच्यासाठी खूप जास्त अनुभवाची गरज असते. पण डज ऑल तुम्ही अगदी सहजपणे सुद्धा घरगुती कपडे स्वच्छ करण्यासाठी वापरू शकतात. आणि आता हे हळदीचे डाग काढण्यासाठी मी असा काळा गोटा साबण वापरणार आहे. हा साबण लोकल मार्केटसुद्धा तुम्हाला सहजपणे उपलब्ध होईल आणि जर तुमच्याकडे नाही भेटला तर तुम्ही फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर त्याला ऑर्डरसुद्धा करू शकतात. आता आपण जिथे हळदीचे डाग आहे तिथे साबण लावल्याच्या नंतर तेवढा भाग लाल होतो, म्हणजे समजून जायचं की तिथे हळदीचे डाग आहेत. आणि जिथे रंगाचे किंवा कुंकवाचे डाग होते तिथे हा साबण काम करत नाही. जिथे डज ऑल काम करतं तिथं हा काळा गोटा साबण काम करत नाही आणि जिथे काळा गोटा साबण काम करतो तिथे डज ऑल काम करत नाही. त्याच पद्धतीने मी इथे जेवढ्या भागामध्ये हळदीचे डाग आहे तेवढ्या संपूर्ण भागावर हा साबण लावून घेणार आहे. आणि मग त्याच्यानंतर हे कपडे 15 ते 20 मिनिटासाठी असेच भिजू द्यायचे आहे. साबण भरपूर लावायचा, डिटर्जंटचा किंवा आपल्या साध्या साबण कपडे धुण्याच्या साबणाचा वापर करायचा नाही. हा साबणसुद्धा कपड्यांच्या कलरला कोणत्याही प्रकारची इजा करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही रेग्युलर कपडे धुण्यासाठी सुद्धा हा साबण वापरू शकता. आपल्या डिटर्जंट साबणपेक्षा स्वस्त पडतो.
किलोच्या प्रमाणामध्ये भेटतो हा साबण. बऱ्याच ठिकाणी या साबणाचा वापर भांडे घासण्यासाठी सुद्धा केला जातो, परंतु मी अशा प्रकारचे डाग काढण्यासाठी खूप दिवसापासून या साबणाचा वापर करते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आता हळदीचे डाग असलेल्या शर्टवर सुद्धा मी हा साबण लावून घेणार आहे. आता कपड्याचे जे रंगाचे डाग होते ते पूर्णपणे नाहीसे झालेले आहे, म्हणजे कुंकवाचे डाग पूर्णपणे गेलेले आहे. आता हळदीचे डाग काढण्यासाठी आपल्याला थोडा वेळ थांबावं लागेल आणि त्याच्यानंतर मग हे कपडे साधे हँडवॉश करून घेणार आहे. पॅन्टचे सुद्धा रंगाचे डाग अगदी लवकरच सुटतात आणि शक्यतो डाग असलेले कपडे लवकरात लवकर लक्ष दिले तर मग त्याचे डाग सुटतात. जास्त दिवस झाले तर मग ते लवकर निघत नाहीत.
A few moments later.
तर हे कपडे 15-20 मिनटं ठेवल्याच्या नंतर मी अशा प्रकारे जसे आपण नेहमी कपडे धुतो तशा प्रकारे हँडवॉश करून घेणार आहे. असे कपडे जर मशीनमध्ये धुतले तर मग बाकीच्या कपड्यांनासुद्धा डाग लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे हे कपडे शक्यतो हँडवॉशच करावेत. आणि रंगाचे डाग जे आहे तुम्ही पाहू शकता पूर्णपणे गेलेले आहे. थोडेफार डाग शिल्लक आहेत कपड्याला अजूनही, तर ते डाग काढण्यासाठी मी परत एकदा हा साबण लावून घेणार आहे, कारण की डाग खूप जास्त होते. त्याच्यामुळे धुतानीसुद्धा मी काळा गोटा साबणच वापरला आहे, दुसरा डिटर्जंट वापरला नाही. आणि कपडे धुतल्याच्या नंतर अशा प्रकारे कडक उन्हामध्ये वाळवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कपड्याचे डाग जे आहे ते 99% गेलेले आहे. 1% डाग जे शिल्लक असतील ते उन्हामध्ये निघून जातील.
6 hours later.
आणि संध्याकाळी कपडे अशा प्रकारे एकदम डाग गेलेले होते. तुम्ही पाहू शकता अगदी 100% रिझल्ट आलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. Thank you.